श्रोते हो नमस्कार. जगण्याला उभारी देणारी कविता कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची. कवितेचं नाव टाके घाला टाके. अभिवाचन Umesh Shinde. जरी फाटले आभाळ तरी सांदतो ना सारे, का हो आवरत नाही षड्रिपूंचे हे वारे. जरी जरी फाटले आभाळ तरी सांदतो ना सारे, का हो आवरत नाही षड्रिपूंचे हे वारे. टाके घाला जीवनाला होई साजराच सण. टाके टाके घाला जीवनाला होई साजराच सण. घाला दांड लुगड्याला सांड मोकाट वेसन. घाला दांड लुगड्याला सांड मोकाट वेसन. का नाही नियंत्रण का क्रोधाच्या आहारी, का का नाही नियंत्रण का क्रोधाच्या आहारी. कोणी बोलता थोडेसे पहा लागते जिव्हारी. ही दया क्षमा शांती गेल्यात हो कुठे साऱ्या. ही दया क्षमा शांती गेल्यात हो कुठे साऱ्या. का फुकट करती पंढरीस पहावाऱ्या, का फुकट करती पंढरीस पहावाऱ्या. नर माजले कामांध घाला वेसन तयांना. नर नर माजले कामांध घाला वेसन तयांना. देऊनिया धडे त्यांना वठणी वरती आनाना. लोभ मोह अनाचार टाके त्यास हो घालाना. लोभ मोह अनाचार टाक त्यास हो घालाना. आना वठणी वरती पहा जेरीस आनाना. आना वठणी वरती पहा जेरीस आनाना. दया क्षमा शांतीने हो प्रश्न सारे सुटतात. दया क्षमा शांतीने हो प्रश्न सारे सुटतात. लोक क्रोधित होऊन का हो बेफाम होतात. वर वरचा देखावा जरा जीवन सांधाना. वर वरचा देखावा जरा जीवन सांधाना. प्रेमाने आवळून पहा साऱ्यास बांधाना. प्रेमाने आवळून पहा साऱ्यास बांधाना. नका जाऊ हो वारीस मित्रांनो, नका नका जाऊ हो वारीस भावी वारस घडवा. नका नका जाऊ हो वारीस भावी वारस घडवा. मायभूया भारताला नरवीर हो जडवा. मायभूया भारताला नरवीर हो जडवा. खूप धन्यवाद.